सर काय झालं, सकाळी 4:30 वाजता साधारणतः 20 ते 25 नौका आपल्या मालपेच्या कर्नाटकच्या होत्या. त्यांच्यातल्या एका नौकेचा आपण पाठलाग केला. त्या नौकेने काय केलं सर, त्याने त्याचे सगळे दोर खंड वगैरे तोडले, जाळं फेकलं की जेणेकरून आपली नौकेचे प्रॉपेलर बंद होईल आणि ती स्टक होईल.
बंद पडेल.
Stand still.
त्यानंतर सर ते सगळं केलं, परंतु त्यांनी जे जाळे सोडले ते त्यांच्याच प्रॉपेलरमध्ये अडकलेत आणि ती नौका थांबली सर.
छान.
मग त्यानंतर त्यांनी ते चाकू वगैरे काढून त्यांना धमकवायचा प्रयत्न केला आपल्याला. यांनी काय केलं, SP साहेबांनी समय सूचकता दाखवून फोर्स पाठवला आणि त्यानंतर सर आपले स्थानिक 6 नौका आल्यात. त्यांनी सगळं तोपर्यंत हे सगळे 25 लोक आपल्याला घेरून होते सर. मग हे 6 नौका आल्यानंतर स्थानिक मग त्या नौकेला टो केलं आणि ती आपण आणली, आपल्या ताब्यात घेतली सर.
हो, पण त्यांना आता फाईन लावण्याचे एवढं व्यवस्थित कडक लावा आणि प्लस पोलिसांना पण कडक केसेस टाकायला लावा, कारण हल्ला केलेला आहे.
फाईन सर, हो सर, 2 लाख.
हो हो, चाकू बिकू.
Yes sir, yes sir,
नुसतं मच्छीमारी हा विषय नाही, पण तो क्राईम पण आहे ना.
बरोबर आहे.
चाकू हल्ला करणं हा क्राईम आहे.
हो सर, हो सर,
मग काय होतं, ह्या लोकांना तुम्ही किनारपट्टीवरच एवढं म्हणजे आता या घटनेच्या निमित्ताने थोडी भीती बसवली तर पुढे हिंमत करणार नाही.
Yes sir. आपण यांना 2 लाख रुपये दंड आणि सर त्यांच्याकडे जो माल आहे 2 लाख रुपये
2 लाख तो एक 10 मिनिटात भरतील.
नाही सर, माल जो असतो त्यांच्याकडे त्याच्या किमतीच्या 5 पट रक्कम परत आहे.
हो, पण जास्तीत जास्त करा ना. आपल्याला कसं काय, आम्हाला माहिती आहे वाढवतात कसं कसं आहे.
साहेब नमस्कार.
बोला, नमस्कार,
साहेब नमस्कार. रत्नागिरी आनंद पाहतो बोलतो साहेब.
बोला बोला.
साहेब, रात्री साधारण 11च्या दरम्यान गस्ती, रात्री दरम्यान 11 वाजता गस्ती करत असताना तामिळनाडूच्या जवळपास 40 नौका या मासेमारी करत होत्या आणि गस्त करत असताना या नौकांनी आपल्या नौकेला घेराव घातला होता आणि त्यातली.
त्यातली काय, पुढे बोला ना, येतं ऐकायला आता.
साहेब नमस्कार, आनंद पालव साहेब.
हो, पुढे बोला. त्याच्या पुढे काय झालं?
तर रात्री साधारण 11 साडेअकराच्या दरम्यान या नौकांनी घेराव घातल्यानंतर आपल्या नौकेने एका नौकेला
नाही, पण आता काय केलं? आता किती फाईन मारली आहे तुम्ही?
आता सर ती बोट पकडून आपण सकाळी 5 वाजता बंदरामध्ये आणलेली आहे बंदरात.
फाईन किती मारली आहे फाईन?
तर आता तिची कार्यवाही आता आम्ही चालू करू.
नाही, एक तर तुम्ही फाईन मारायची, ऐकून घ्या, एक फाईन मारायची आणि दुसरं पोलीस खात्याला बोलून, कारण का ते लोकांनी चाकू हल्ले केलेले आहेत, बरोबर आहे ना?
Yes sir.
हा, तर त्यांच्यावर कडक कलम, हो 307, आता ते नवीन ह्याच्याप्रमाणे 307 काय माहीत नाही मला, अटेम्प्ट टू मर्डरचा चार्ज मारा त्याच्यावर, परत येणार नाहीत आपल्याकडे.
FIR दाखल करतोय सर. आपल्याकडे एक गस्ती नौका उपलब्ध आहे
काय?
साहेब. आपल्याकडे एक गस्ती नौका उपलब्ध आहे.
हा, ते ठीक आहे, आम्ही आपल्या पद्धतीने करतो. मी आता ह्या पर्टिक्युलर केसचं बोलतोय, त्यांच्यावर फाईन जास्तीत जास्त मारा, फाईन फाईन. मी त्यांच्यावर फोनवर बोलतो नंतर, नाही तर काय त्यांना कनेक्ट होत नाही, फोनवर बोलतो ते नंतर मला जोडून दे.
हो सर, येस सर, कनेक्ट करू, हो कनेक्ट, Yes sir.